सावंतवाडीच्या लोकांची सेवा करायला. गेले थोडे वर्ष आम्ही बघितलं होतं की सावंतवाडीच्या डेव्हलपमेंट कुठेतरी कमी झालं होतं. तर जेव्हा आम्ही विचार केलं की आता राजकारणमध्ये उतरायचं आहे, आमचा पक्ष फक्त ते ध्येय होतं की सावंतवाडी शहर त्यांना कसं आपण चांगल्या पद्धतीने, सिस्टमॅटिक पद्धतीने डेव्हलप करूया. आम्ही गेले 8-10 दिवस सावंतवाडी शहर चालून फिरले आहे, लोकांशी भेट झाली आहे, लोकांची समस्या आम्हाला कळली आहे. आणि खरं सांगू तर वाईट वाटते की आपली सावंतवाडीची परिस्थिती खूपच खराब आहे. आपले घरमध्ये बेसिक आपले जे नेसेसिटीज असते, जेव्हा की पाणी पोचत नाही, ड्रेनेज सिस्टममध्ये फंक्शनिंग त्याच्या बरोबर नाही केलं आहे, मेंटेनन्स नाही केला आहे, सांडपाणीचा वास येते, आपले गटर्स उघडे आहे, मच्छराची संख्या वाढली आहे, स्ट्रे डॉग्स खूप वाढले आहे. आणि असं सांगू तर 15-20 असे विषय आहे ज्याच्यावर लोकांनी ध्येय नाही दिलं आहे. तर आमच्या ते जेव्हा आम्ही आता आपले आशीर्वादाने नगरपालिकाच्या ऑफिसमध्ये आले, तर पहिला काम आम्ही ते करणार की आपले सावंतवाडी, आपले लोकांची जे डे टू डे परिस्थिती कसं आपण सुधारू शकते. आम्हाला सावंतवाडीना स्वच्छ करायचं आहे, सुंदर करायचं आहे आणि अजून चांगल्या पद्धतीने डेव्हलप करायचं आहे. मी माझं शिक्षण बिझनेस मॅनेजमेंट आणि हॉटेल मॅनेजमेंटमध्ये केलं आहे आणि आता बघितलं गेले तर हायवेमुळे बरेपैकी लोक जे हे डिस्ट्रिक्ट सिंधुदुर्ग एरियामध्ये येत आहे, ते हायवेमुळे गोवा पोचत आहे, पण सावंतवाडी शहरमध्ये आतमध्ये येत नाही. सावंतवाडी शहरची रोजगार आणि पर्यटन वाढायची गरज आहे. आपल्याकडे मनोरंजन सुविधा नाही आहे, तर ते पण वाढायची गरज आहे. मी माझ्या शिक्षणचा उपयोग करून आपले युवक युवकांना प्रोत्साहन देणार आहे की ते कसं आपला रोजगार वाढू शकते. आणि महत्त्वाची गोष्टी हे पण आहे की आपल्या महिलांसाठी काहीतरी आता केलं पाहिजे, कारण आपण सर्व टॅलेंटेड आहे, मेहनतू आहे, घर सांभाळू शकते, काम सांभाळू शकते, सगळं करू शकते, फक्त काम करायची संधी नाही दिली आहे. तर कसं आपण सावंतवाडीमध्ये महिलांसाठी चांगलं रोजगार कसं आपण ते डेव्हलप करू शकणार, ते आमच्या लक्षात राहणार. आणि जेव्हा मी सांगत असते की रोजगार कसं वाढवणार आहे, तर मी आपल्याला एक उदाहरण देते. मी माझं शिक्षण जेव्हा अमेरिकामध्ये केलं होतं, मी चार्ल्सटन नामात एक गावातमध्ये होते, छोटा गाव होतं. ते छोटे गावमध्ये वीकेंड टू वीकेंड एक एक्झिबिशन ठेवलं जात होतं. त्याच्यामध्ये महिलांना संधी दिली जात होती. तर मला हे करायचं आहे की ते एक चांगल्या पद्धतीनं आपण एक रोजगार सेंटर करूया. त्याच्यामध्ये महिलांना छोटे छोटे स्टॉल्स भेटेल आणि आपली जे कला आहे, कोकम, काजू, आपली जे फॅशन, आपली मुलं आता फॅशन डिझायनिंगमध्ये आले आहे, खूप लोकांना भेटले, तर ते स्टॉल्स ठेवू शकणार आणि आपला टॅलेंट जे आहे ते बाहेर काढू शकणार. महत्त्वाची हे पण गोष्टी आहे की सावंतवाडीमध्ये मार्केट क्रिएट केलं पाहिजे. आता बाहेरचे लोक येत नाही, तर आपल्याकडे जे पण आहे ते आपण चांगलं प्राईसनी विकू नाही शकत, कमी प्राईसनी विकावं लागते. तर कसं आपण आपला मार्केटिंग करूया. मला सावंतवाडीना ग्लोबल मॅपवर लावायचं आहे. शहर आपला भारतमध्ये सगळे लोकांना 5 वर्षमध्ये कळेल की सावंतवाडी कुठे आहे. माझे लग्न जेव्हा सावंतवाडीमध्ये झाले होते तेव्हा खूप लोकांना माहिती नव्हतं की सावंतवाडी कुठे आहे. कधी पण आम्ही लोकांना विचारलं तर ते नेहमी सांगत असते की अरे गोवाच्या जवळ ना. पण ते ऐकून वाईट वाटते की नाही, आम्ही गोवा नाही आहे, आम्ही महाराष्ट्र आहे. आपली संस्कृती वेगळी आहे, आपले जे रहन सहन पदार्थ सगळं वेगळं आहे. तर आपली काय खासियत आहे, सावंतवाडीची संस्कृती काय आहे, आपली कला काय आहे, ते लोकांना कळली पाहिजे. आपली लाकडी खेळणी आहे, गंजीफा आर्ट आहे. आता हल्लीमध्ये मला माहीत नाही किती लोकांना माहिती आहे, पण आपण सावंतवाडी गंजीफा चे पोस्टकार्ड्स गव्हर्नमेंट ऑफ इंडिया कडून आपण डिस्प्ले केले आहे. पहिला टाइम भारतमध्ये सर्कल पोस्टकार्ड गेले आहे आणि ते देश विदेशात फिरणार. तेच पद्धतीने कसं आपण सावंतवाडीची कला ग्लोबल मॅपवर घेऊन जाऊ, ते आमचे प्रयत्न असणार. आज राजवाडाचा एक भाग तर आम्ही हॉटेलमध्ये कन्वर्ट केलंच आहे. ते हॉटेलना खूप चांगलं प्रमोशन भेटलं आहे. आपण मोठे मोठे मॅगझिन्स म्हणा, वोग, कॉन्डे नास्ट, मोठे रायटर्स येऊन गेले आहेत, ते राजवाडाला आले आहे. पण माझे काय दृष्टी आहे, मला त्यांना सावंतवाडी शहर दाखवायचे आहे, आपली संस्कृती. तर कसं आपण चांगल्या पद्धतीने 2 दिवसाची आयटिनरी सेटअप करून घेऊया. लोकांना सांगूया जेवायचे आहे आरेकरकडे जावा, भालेकरकडे जावा, कोकणी हेरिटेज जावा, तुम्हाला लाकडी खेळणी जाय आहे चित्ताराडी गली जावा, मंदिरात जायचं आहे विठ्ठल मंदिर जावा, आत्मेश्वर मंदिर जावा, आरेकर ते आपला आकेरीचा मठ ते बघा, आकेरीचा रथ किती सुंदर आहे. ते सगळं दाखवायला पाहिजे लोकांना, ते नॉलेज आणि शिक्षण दिलं पाहिजे की आपली संस्कृती काय आहे. आणि महत्त्वाची हे पण गोष्टी आहे की आपला शहर कुठेतरी स्वच्छ नाही राहिलं आहे. हे थोडे दिवस आम्ही जेव्हा सगळे फिरत होते, आम्ही बघितलं रस्त्यामध्ये बॅग्स कोणी टाकले आहे, खरं सांगू तर दारूचे बॉटल्स असते, ते पण खूप वाढलं आहे आपल्या सावंतवाडीमध्ये आणि ते कुठेतरी इलिगल पद्धतीने सावंतवाडीमध्ये येत आहे. कारण आम्ही अभ्यास केलं, गोवामध्ये थोडे लोक सावंतवाडीना नॉर्थ गोवा म्हणून प्रमोट करत आहे आणि ते चांगली गोष्टी नाही आहे आपल्यासाठी. आपले मुलं अफेक्ट होत आहे ते इलिगल पद्धतीने जेव्हा हे सगळं वस्तू आपल्या शहरमध्ये येत आहे करप्शनच्या माध्यमातून, ते बंद केलं पाहिजे. आता छोटी छोटी गोष्टीमध्ये करप्शन आहे, ते कसं आपण थांबवूया? कारण आमच्या पोट भरलं आहे, आम्हाला छोटी छोटी गोष्टीमध्ये पैसे कमायची गरज नाही आहे. आज भारतीय जनता पार्टीचा आशीर्वाद आमच्यावर आहे. पण जे फॉर एक्झाम्पल उदाहरण देते, रोड बांधायचा आहे, रोडसाठी 50,000ची निधी दिली जाते. किती खर्च रोडमध्ये होत असते? 15,000. बाकीचे 35,000 कुठे? पॉकेटमध्ये. ते बंद केलं पाहिजे. छोटी छोटी गोष्टीवर ध्यान लक्षात ठेवा पाहिजे. सिस्टम क्रिएट केले पाहिजे. सावंतवाडी नगरपालिकाच्या ऑफिसमध्ये कसं जेव्हा लोक येणार, आमच्याशी भेट करायची आहे, तर पूर्ण दिवस जेव्हा आपले आईबाबा ऑफिसमध्ये बसणार, आम्हाला पण नाही बरं वाटणार. ते आमची संस्कृती नाही आहे. आम्ही त्यांना पूर्ण दिवस ऑफिसमध्ये नाही बसवणार. कसं सिस्टमॅटिक पद्धतीने त्यांना माहिती आहे की अच्छा 2 वाजता भेटणारच आहे, तर ते आले, काम केलं, एक साईनसाठी पूर्ण दिवस नाही जाणार. आणि आपण सर्वांना ते माहिती आहे, ते गोष्टी असते, ते प्रॉब्लेम्स असते, ते सिस्टम क्रिएट केलं पाहिजे. आज भारतीय जनता पार्टीचे 5 हात आपल्यावर आहे. आपण बघितलं आहे की आपले पालकमंत्री नितेश राणेजी येऊन गेले आहे, प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी येऊन गेले आहे आणि त्यांनी काय म्हटलं होतं सभामध्ये की भारतीय जनता पार्टी मेजॉरिटी वोट्सनी सावंतवाडी, बांदा, वेंगुर्ला मध्ये येणार, तर आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आपला टाउन अडॉप्ट करणार. आणि त्याचा मतलब काय झाला, आपल्याला काय पण डेव्हलपमेंट करायचं आहे, रस्ते बांधायचे आहे, गटर्स बंद करायचे आहे, सगळं निधी सेंट्रल आणि स्टेट गव्हर्नमेंट आपल्याला देणार. तर दरवेळी विचारावं नाही लागणार कसं करूया. लवकर आपला स्टेट 5 वर्षमध्ये सावंतवाडीचा डेव्हलपमेंट 15 टाइम्स होऊन जाणार आणि ते महत्त्वाचं आहे. मी सगळ्यांना नम्र विनंती करते की एक टाइम भारतीय जनता पार्टीना संधी द्या काम करायची, कारण हे टाइम आमच्या पॅनल इतकी सुंदर आहे, शिक्षित लोक आहे, त्यांना काम करायची उत्सुकता आहे, एक्सपिरियन्स आहे. जेव्हा की बबन साळगावकरजींना बघा, 35 वर्ष ते होते, पण तेव्हा जे ऑफिसमध्ये होते काय परिस्थिती अशी होती की ते काम करू नाही शकले. पण आता आपल्या आशीर्वादाने आता भारतीय जनता पार्टी मेजॉरिटीमध्ये आला तर ते काम लवकरात लवकर होऊ शकणार. अजून एक उदाहरण देते की उद्या मला हे एक मंदिर बांधायचं आहे, मी ते एक लॉ पास करणार, माझे नगरसेवक जे आहे ते वोट करणार हा की ना. आता ऑपोजिशन पार्टी आली, त्यांनी ना म्हटलं तर ते काम नाही होईल. रस्ता बांधायचा आहे, काय पण डेव्हलपमेंट करायचं आहे, ते मेजॉरिटीमध्ये भारतीय जनता पार्टी आला तर आमचे सगळ्यांचे विचार एक आहे. आम्ही वचननामा तयार केला आहे, ते विचारून केलं आहे, कारण आम्हाला माहिती आहे, अभ्यास केला आहे आम्ही की सावंतवाडीना काय वस्तूची गरज आहे आता आणि ते पद्धतीने आम्ही पुढे जाणार आहे, सिस्टमॅटिक पद्धतीने पुढे जाणार आहे. तर फक्त परत सर्वांना तेच नम्र विनंती, आम्हाला एक टाइम काम करायची संधी द्या आणि आम्ही 5 वर्षमध्ये सावंतवाडीच्या काया पलटन करू.